नमस्कार. आज आपण रंगसंगती म्हणजे कलर कॉम्बिनेशन बद्दल बोलणार आहोत. प्रत्येक कलाकृती करताना हे कलर कॉम्बिनेशन हे खूप जास्त मॅटर करतं, कारण आपण जर बघितलं तर आपल्याला मॉलमध्ये काही वस्तू दिसतात आणि त्याच्यावर कलाकृती खूप कमी असते, परंतु ग्राहक त्याला खूप जास्त मिळत असतात आणि आपण इतकं जास्त कष्ट करून खूप काय काय डिझाईन त्याच्यामध्ये टाकतो आणि तरी सुद्धा आपल्या वस्तू विकल्या जात नाही. तर याचं महत्वाचं कारण म्हणजे कलर कॉम्बिनेशन आहे, रंगसंगती. तर ती कशी करायची त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. कोणते रंग शेजारी हवेत, कोणते रंग आपल्याला वापरता येतील. रंगसंगतीचे काही मूलभूत नियम आहेत. तर त्या मूलभूत नियमांपैकी पहिलं जे आहे ते आहे समान रंगसंगती, म्हणजे ज्याला मोनोक्रोमॅटिक कॉम्बिनेशन म्हटलं जातं. तर समान रंगामध्ये कसं असतं की तुम्ही डार्क आणि लाईट एकाच रंगाच्या वेगवेगळ्या शेड्स वापरायच्या असतात. तर समजा डार्क निळा घेतला, त्याच्यापेक्षा मग थोडासा लाईट निळा घेतला, त्याच्यापेक्षा लाईट घेतला, तर असं डार्क कडून लाईट कडे किंवा लाईट कडून डार्क कडे असे रंग असतात. ते कुठल्याही रंगाच्या छटा आपण ज्याला म्हणतो ना, रंगछटा, एकाच रंगामध्ये ते असतं, त्याला म्हणायचं समान रंगसंगती. दुसरा रंगसंगतीचा प्रकार आहे पूरक रंगसंगती. म्हणजे रंगचक्र जे आहे, मी आता याच्यामध्ये दिलेलं आहे, ते रंगचक्र तुमच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये लावून ठेव, तुम्हाला कायमस्वरूपीचं ते एक कलर कॉम्बिनेशनचं नॉलेज मिळत राहील. पूरक रंगसंगतीमध्ये कसं असतं की रंगचक्रावर जे विरुद्ध रंग आहे ते विरुद्ध रंग वापरलेले असतात. म्हणजे लाल आहे, लालच्या विरुद्ध अगदी काय येतो, हिरवा येतो किंवा पिवळा येतो. तर असे एकदम विरुद्ध रंग किंवा निळा आहे तर तसे पिवळ्याचा विरुद्ध रंग निळा आहे, एकदम डार्क ब्लू कलर, तर तसे कलर कॉम्बिनेशन ज्याच्यामध्ये टाकले जातात त्याला म्हणतो आपण पूरक रंगसंगती. पूरक रंगसंगतीला आपण कॉम्प्लिमेंटरी कलर्स म्हणतो. पुढची एक रंगसंगती आहे अनुलंब रंग. अनुलंब रंग म्हणजे मी हा शब्द सुद्धा सर्च मारलेला आहे, त्याला अनालॉगस म्हणतो आपण. तर अनालॉगस कलर कॉम्बिनेशन असं म्हटलं जातं त्याला. तर त्यामध्ये रंगचक्रावर शेजारी शेजारी जे रंग असतात ते वापरले जातात. आता रंगचक्र जर तुम्ही पाहिलं तर पिवळ्याच्या शेजारी पिवळसर नारंगी आहे किंवा त्याच्या नारंगीच्या पिवळसर नारंगीच्या शेजारी नारंगी आहे. अशी आहे त्रिकोणी रंगसंगती, म्हणजे ज्याला आपण ट्रायडिक कलर्स म्हणतो. तर ट्रायडिक कलर्समध्ये काय असतं, रंगचक्र जे आहे त्याच्या समान अंतरावर, त्रिकोण जर तुम्ही असा काढला तर समान अंतरावर जे रंग आहे ते रंग वापरलेले असतात. म्हणजे लाल आहे, निळा आहे, पिवळा आहे, हे कॉम्बिनेशन जर घेतलं तर त्याला म्हणतो आपण ट्रायडिक म्हणजे त्रिकोणी कॉम्बिनेशन. पुढची रंगसंगती जी आहे त्याला स्प्लिट कॉम्प्लिमेंटरी कॉम्बिनेशन म्हटलं जातं. म्हणजे आहे विभाजित पूरक रंगसंगती. याच्यामध्ये काय असतं की मुख्य रंगाच्या विरुद्ध बाजूला जे दोन रंग आहेत ते पूरक रंग आहे, ते रंग याच्यामध्ये वापरले जातात. निळा, पिवळा आणि नारंगी आणि गुलाबी असे कलर त्याच्यामध्ये साधारणतः दिसतात आपल्याला. जर क्रोशा वर्क करत असाल तर एक मूलभूत नियम असा आहे की जिथून तुम्ही सुरुवात करतात, जर सेंटर पासून जर गोल करायचा असेल तर त्या गोलामध्ये मधला जो भाग आहे ज्या रंगाने करतात तो शेवटी कुठेतरी आला पाहिजे किंवा मध्ये पण तो कुठेतरी आला पाहिजे, तेव्हा तो एकसंध दिसतो. किती सोपी ट्रिक आहे बघा की मधला रंग जो आहे तो रिपीट झाला पाहिजे आणि तो शेवटी सुद्धा आला पाहिजे, तेव्हा तो एकसंधपणा दिसतो. आणि मग त्याच्यामध्ये बघा तुम्हाला दाखवते की हा रंग आहे. आता ही जे आहे हे डार्क आणि लाईट एकाच रंगाचे शेड, परंतु ही डिझाईन माझी दिसत नसल्यामुळे त्याला फक्त एक व्हाईट कलर आपण लावलेला आहे. पण हा व्हाईट कलर हा आजूबाजू, अजून माझं हे काम अपुरं आहे, आजूबाजू इथे कुठेतरी आला पाहिजे. याला म्हणायचं की कलर कॉम्बिनेशन. हे बघा, हे बघा, आता हे जर केलं, हे जर तुम्ही बघितलं तर त्याच्यावर तुम्हाला दिसेल की मध्ये हे ऑरेंज आहे, नंतर व्हाईट केलेलं आहे, नंतर पुन्हा तो ऑरेंज केलाय, त्याच्यामुळे त्याचा एकसंधपणा दिसतो. हे बघा, लाईट आणि डार्कची कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये फक्त लाईट कलरचे कॉम्बिनेशन आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यात कुठलाही डार्क कलर घेतलेला नाहीये. काही ठिकाणी आपल्याला मूलभूत रंगच वापरावे लागतात ना, जसं की सणासुदीचे जे रंग आहे तर ते ठरलेले रंग असतात आणि तेच कस्टमरला सुद्धा आवडत असतात. समजा जसं की हे आहे बघा, हे एक तोरण आहे, तर याच्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा असे रंग वापरलेले आहेत. तर हे जे रंग आहेत हे आपल्या सणांमध्ये याला विशेष महत्त्व दिलं गेल्यामुळे हे रंग जे आहे हे मूलभूत रंग वापरले गेलेले बघा, आणि त्याच्यामुळे छान दिसतो. आता याच्यामध्ये जर तुम्ही पिंक वगैरे टाकला तर तो अजिबात चांगला दिसणार नाही, कारण त्या रंग कोणत्याच रंगसंगतीमध्ये हे सगळे रंग मिक्स येत नाही आणि त्याच्यामुळे हे जरी दिसताना आपल्याला असं दिसत आहे. आणि म्हणून हे बघा, याच्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला तुम्ही तोरण बनवतात त्यावेळेला इथली जी थीम आहे तुमची, या थीमच्याच खाली इथे लटकन सुद्धा इथे दिलेले, म्हणजे इथला कलर कुठेतरी खाली किंवा बॉर्डरला इथे सुद्धा दिलेला आहे बघा, असा आला पाहिजे. नाहीतर तुम्ही जर समजा वेगवेगळे रंग जर वापरत असाल तर तुमचं ते कॉम्बिनेशनच कस्टमरला लक्षात येत नाही. म्हणजे कस्टमर विकत घेताना चिंतन मनन करत असतो. जसं की मोरपंख आहे, समजा तुम्ही मोरपंखाचं एक चित्र डोळ्यासमोर येतं, तर मोरपंख जेव्हा आहे तर त्याच्या सारखेच कॉम्बिनेशन यायला पाहिजे. त्याच्यामध्येच तुम्ही लाल टाकला, मध्येच तुम्ही पिंक टाकला तर त्याची मजा जाईल नाही का. तर त्याच्यामुळे ज्या वेळेला तुम्ही मोरपंखी रंगाची सगळी थीम घेत असतात त्यावेळेला डार्क लाईट, त्याच्यामध्ये तुमचा मोरपंखी रंग किंवा तो डार्क ब्लू कलर आहे तो कलर आला पाहिजे, त्याच्यामध्ये थोडाफार गोल्डन तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारचं कॉम्बिनेशन तुम्ही करा, नाहीतर तुम्ही मोरपंखी थीम घेताय मध्येच लाल टाकताय, मध्येच पिंक टाकताय, तर ती मजा येत नाही. म्हणजे ज्या वेळेला कस्टमर तुमच्याकडे येत असतो किंवा कुणी रसिक म्हणूया आपण, ते येत असतो तुमच्याकडे, तर त्यावेळेला तो बघताना त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार आलेला असतो की हे बघताना मला मोरपंख आठवतं. जसं की काही कॉम्बिनेशन आहेत की झेंडूचे फुलं आहेत, ऑरेंज आणि ग्रीन आपल्याला नक्की माहिती आहे, त्याच्यामुळे ज्या वेळेला तुम्ही तसं तोरण करता तेव्हा ऑरेंज आणि ग्रीनला मध्ये पिंक टाकण्याची गरज नाहीये ना, ते अतिशय खराब दिसणार आहे. त्याच्यामुळे ऑरेंज आणि ग्रीन एवढेच फक्त थीम घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही फार तर फार गोल्डन टाकू शकता, हो ना. तर अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन जर तुम्ही केले तर आणि तरच तुमचं जे काही आर्टिकल तुम्ही तयार करत असाल किंवा क्रोशा आर्ट करत असाल तर ते छान दिसू शकेल. नंतर पुढचं एक कॉम्बिनेशन, हल्ली इंग्लिश कलर वापरले जातात, ज्याला पेस्टल कलर म्हणतात, लाईट कलर कॉम्बिनेशन असतात ते, किंवा मधले रंग असतात ते, म्हणजे असा डार्क पण नसतो, लाईट पण नसतो आणि 2-3 रंगांचं मिश्रण त्यांनी केलेलं असतं. तर त्याच्यामध्ये क्रीम कलर आहे, शेवाळी कलर आहे, हे जे कलर आहे ह्याचं कॉम्बिनेशन करावं लागतं तरच ते छान दिसतं. ज्याला तुम्ही बिस्किट कलर पण काही जण म्हणतात बघा, तर त्याच्यामध्ये आणि क्रीममध्ये ब्राऊन, कॉफी, क्रीम अशा प्रकारचे ते कलर कॉम्बिनेशन केले जातात तर ते छान दिसतात. त्याच्यामध्ये रेड आणि ग्रीन हे टाकता कामा नये, किंवा ग्रीन जर टाकलेला असेल तर त्याच्या शेजारीच तुम्हाला ग्रीनच्या शेड्स घ्याव्या लागतात. जसं की तुम्हाला हिरवं पान बनवायचं आहे, पानामध्ये तुम्हाला हिरव्या शेड घ्याव्या लागतील ना, त्यावेळेला ते पान आहे बाबा असं लक्षात येईल. हल्ली ते डेकोरेटिव्ह वेगवेगळ्या रंगाचे करतात, परंतु जो थॉट आहे बेसिक आपलं जे त्याला मूलभूत आपण म्हणतो, ते मूलभूतपणा जो आहे त्याचा, तर तो टिकून राहिला तर ते सगळ्यांना आवडत असतं, कारण आपल्या सगळ्यांच्या बेसिक आवडीसारखी आहे. नंतर तुम्ही जर काळ्या रंगाबद्दल बोलाल तर काळ्या रंगामध्ये ग्रेची शेड देऊ शकतात, काळ्या रंगामध्ये लाल देऊ शकतात, काळ्या रंगामध्ये पिवळा देऊ शकतात. असे काळ्या रंगाला मात्र वेगवेगळे रंग सूट होतात. फक्त लक्षात घ्यायचं की क्रोशा करताना मात्र जो सेंटरला कलर घ्याल तो बाहेरच्या बाजूला आला पाहिजे आणि तो मध्ये सुद्धा कुठेतरी आला पाहिजे, तर ते छान दिसतं. अगदी मध्ये तुम्हाला कुठेच घेता नाही आला तर बाहेरच्या बाजूला तरी तो घेतला पाहिजे तुम्ही रंग. मग अशा रंगसंगती जर तुम्ही केल्या तर अतिशय सुरेख तुमचे आर्टिकल्स तयार होतात, त्याची मागणी पण वाढते. आणि जर समजा तुम्ही डार्क टू लाईट करत गेला, लाईट टू डार्क करत गेला ना, तुम्हाला लक्षात आलं की माझी डिझाईन दिसत नाहीये, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात साजेसा असा कलर किंवा पांढरा कलर म्हणा किंवा मोती कलर अशा प्रकारचे कलर टाकून तुम्ही त्याला थोडासा ब्रेक देऊ शकता. जे जे डिझाईन दिसणार आहे तर ते खूप सुंदर दिसेल, त्यावरची कलाकारी सुद्धा लोकांच्याही लक्षात येईल. याच्यासाठी मध्ये मध्ये तुम्ही वेगळा व्हाईट कलर किंवा मोती कलर वापरू शकता किंवा बॉर्डर सुद्धा तुम्ही करू शकतात. अशा प्रकारच्या बॉर्डर्स केल्यानंतर तुमचं ते चित्र पूर्ण दिसतं. आणि रंगसंगती करताना त्या रंगांचे काही महत्व सुद्धा. लाल रंग जो आहे तो जोश दाखवतो, प्रेम दाखवतो. हिरवा जो आहे तो निसर्गाचा ताजेपणा दाखवतो. पिवळा जो आहे तो आनंद, ऊर्जा किंवा तरुणपण दाखवतो. आणि म्हणून ह्या रंगसंगती तुम्ही लक्षात घेऊन जर समजा कोणतीही कलाकृती केली, क्रोशा तयार केला किंवा मोत्याचे दागिने केले किंवा तोरण बनवले, तर ही जे रंगसंगतीची आयडिया जर तुम्हाला असेल तर तुमची कलाकृती मात्र सुरेख दिसते आणि लोकांना पण ती आवडते. तर अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशनमध्ये तुमची जर काही चूक होत असेल, छोटी छोटी चूक असते ती, तर ती केल्यानंतर तुमच्या सगळ्या आर्टिकलमध्ये बघा कसा फरक दिसतो, तुम्हाला स्वतःलाच तो जाणवेल. ती रंगसंगती आहे ती तुम्हाला फॅशन डिझायनिंगमध्ये वापरता येईल, क्रोशा वर्कमध्ये वापरता येईल, घर सजावटीसाठी वापरता येईल, ग्राफिक्स डिझायनर तुम्ही असाल तर त्याच्यामध्ये वापरता येईल. तर त्याच्यामुळे हे बेसिक नॉलेज देण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. बघा कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ आणि तुमच्या कॉमेंट नक्की द्या मला, लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.